कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण लिंबू, बाजरी, कलिंगड, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजरीचं उत्पादन वाढल्याने यंदा पुरवठा चांगला असल्याचं व्यापारी सांगतायत. उन्हाळी बाजरीचा पेराही यंदा सरासरीच्या दरम्यान झालाय. बाजारातील बाजरीची आवक काहीशी कमी झाली आहे, तर बाजरीला सध्या देशात मागणी टिकून आहे. त्यामुळे सध्या बाजरीला सरासरी 2600 ते 3000 रुपयांच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील आवक काहीशी कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरात काहीसे चढउतारही दिसतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. वाढत्या उन्हाबरोबर लिंबूच्या दरालाही तडका मिळतोय. लिंबूला मागणी मोठ्या प्रमाणात वाढतीये, त्या तुलनेत मात्र लिंबाची बाजारातील आवक कमी आहे. यामुळे दरात मागील 2 आठवड्यांमध्ये पुन्हा चांगली सुधारणा पाहायला मिळाली. लिंबू सध्या बाजारात 7000 ते 9000 रुपये क्विंटलच्या भावाने विकले जातात. बाजारातील लिंबू आवक पुढील काळात उन्हामुळे पुन्हा कमी होत जाण्याचा अंदाज आहे, त्यामुळे लिंबूचे दर तेजीतच राहतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. उन्हाचा चटका वाढत असल्याने कलिंगडालाही मागणी वाढली आहे. दुसरीकडे बाजारातील आवक काहीशी कमी झाली आहे. अनेक भागात कलिंगड प्लॉट्सची काढणी पूर्ण झाली आहे, यामुळे आवकेवर परिणाम झालाय. कलिंगडाचे भाव क्विंटल मागे 100 रुपयांनी 2 आठवड्यात सुधारलेले आहेत. सध्या कलिंगडाला प्रति क्विंटल सरासरी 900 ते 1000 रुपये भाव मिळतोय. कलिंगडाची बाजारातील आवक पुढील काही आठवड्यामध्ये कमी होत जाईल, त्यामुळे दरातही वाढ होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. प्रक्रिया प्लांट्सनी आजही सोयाबीन खरेदीच्या भावात सरासरी 50 रुपयांची वाढ केली होती. त्यामुळे प्रक्रिया प्लांट्सचे भाव 4500 ते 4750 रुपयांच्या दरम्यान पोहोचले होते. तर बाजार समित्यांमध्येही खरेदी दरातही क्विंटल मागे 50 रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली. आज सोयाबीन 4100 ते 4400 रुपयांनी विकले गेले. सोयाबीनची बाजारातील आवक कमी होतीये, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे, त्यामुळे बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. मार्च महिना संपल्यानंतर बाजारातील कापसाची आवक खूपच कमी झालेली दिसतीये. कापसाची कालची आवक 52,000 गाठी होती. एक कापूस गाठ 170 किलो रुईची असते, तर दुसरीकडे कापसाला उठाव चांगला आहे, त्यामुळे दरात सुधारणा दिसतीये. आजही कापसाच्या भावातील सुधारणा कायम होती. कापसाचा भाव सरासरी 7100 ते 7600 रुपयांच्या दरम्यान मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यापासून आणखी कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दरालाही आधार मिळेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.